पॅरिस इथं क्रीडा विश्वातला महाकुंभ अर्थात ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली आहे भारताचा एकशे सतरा जणांचा या सहभागी झाला असून भारतीय खेळाडू एकूण सोळा क्रीडा प्रकारांमध्ये पदकांची कमाई करण्यासाठी सज्ज झाले आहेत पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेतला आजचा दिवस भारताला नेमबाजीमध्ये दाखवलेल्या अद्वितीय कामगिरीमुळे खास ठरला नेमबाज मनुभाकर आणि सरोजोत सिंग या जो जोडीनं दहा मीटर एअर पिस्तूल मिश्र गटात आज कांस्य पदकाची कमाई करत नेमबाजीतलं दुसरं पदक जिंकत इतिहास घडवला अंतिम फेरीत कोरियन जोडीचा सोळा दहानं पराभव करत ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी मनू आणि सरोवजोत पहिली भारतीय जोडी ठरली तर स्वातंत्र्योत्तर काळानंतर एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकणारी मनू ही पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे दोन दिवसांपूर्वी दहा मीटर एअर पिस्टल वैयक्तिक प्रकारात मनूनं कांस्य पदक पटकावलं होतं मनू आणि सरबज्योतच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय क्रीडा आणि युवा कल्याण मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनीही या जोडीचं अभिनंदन केलं आहे दोघांनीही उत्तम कौशल्य आणि सांघिक कामगिरी दाखवत पदक जिंकल्याचं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे तर सातत्य आणि निष्ठेच्या जोरावर म्हणून हे सलग दुसरं पदक जिंकलं असल्याचे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले पंतप्रधानांनी सरबज्योत यांच्याशी फोनवरून संवाद साधत अभिनंदनही केलं